नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी लाईव्ह घेते. गावाला गेले होते, आता एक 8 दिवस झाले असतील, 4-5 दिवस झाले असतील गावावरून आल्यावर. तुम्ही माझे व्हिडिओ पण बघितले असतील. जस्ट आता जेवण झालेलं आहे. झालं का तुमच्या सर्वांचे जेवण? संध्याकाळी काय सध्या वेळच होईना लाईव्ह घ्यायला, म्हटलं चला आज दुपारी घेऊयात. आणि माझ्या लाईव्हवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईव्हला लाईक करायला पण विसरू नका. सिरियलला जे आहे त्यांनी पटापट कमेंट करा. आता जेवण केलंय आम्ही आणि म्हटलं चला थोडा वेळ घ्यावं लाईव्ह. एवढं काम केलं गावाकड, 2 दिवसात आम्ही 1 एकर ऊस लावला. स्वरा खाली झोपली का बेडवर झोपली बघ. मुलं झोपलेली आहेत. दिसतंय का तुम्हाला बरोबर? आणि जे कोणी लाईव्हवर आहे त्यांनी प्लीज मराठीतनं कमेंट करा, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका.
जे जे कोणी लाईव्हवर नवीन असाल तर लाईव्ह लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. आकांक्षा, आकाश, स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्हवर. कुठून बोलत आहात तुम्ही आणि झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? पटपट कमेंट करा का मलाच उशिरा कमेंट दिसतात ते. मराठीतनं कमेंट करा. मी कुठे राहता? मी पुण्यामध्ये राहते. मी अकोला. अच्छा, अकोलामध्ये राहता का दादा? जेवण झालं का तुमचं दुपारचं? आणि धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, मनापासून स्वागत. माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईव्हला लाईक करायला पण विसरू नका. झालं जेवण? माझं झालं जेवण. अच्छा, झालं का जेवण? किती वाजले आता? हो, 2:30 वाजलेत आता. आमचं पण आता जेवण झालं सकाळी. तुम्ही खूप छोट्या दिसता. मराठीतनं कमेंट करा. छोट्या दिसता. मी 29 वर्षाचे आहे, म्हणजे 30 आता चालू होईल. आता माहीत नाही छोट्या दिसता का नाही. माझा मुलगा आठवीला आहे दादा, आठवीला जाईल, म्हणजे सातवीला आहे आता. ओके. नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठीतनं प्लीज कमेंट करा, प्लीज मराठीतनं कमेंट करा. मिस्टर काय करतात? मिस्टर इलेक्ट्रिकल्सचं काम करतात, इलेक्ट्रिकेशनचा आहे आमचा बिझनेस. तुम्ही काय करता दादा? ओके.
सिरियलला कोण कोण आहे त्यांनी पटपट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. मध्ये आहे. अच्छा, विषयमध्ये आहे का? बर बर, छान काम आहे. तर मी पण 4-5 दिवस गावाला गेले होते, आत्ताच आले. एक 3-4 दिवसच झालं मी पण आलेले. तर अजून चेहरा वगैरे सुधारला नाहीये. गावाला गेल्यावर एकदम काळं पडतंय चेहरा. आणि ऊस लावायचा होता आम्हाला, आम्ही घरच्या घरीच लावला तिघा चौघा जणांनी 1 एकर ऊस. काय? मराठीतनं कमेंट करा. फोन नंबर असं कोणी कोणाचा देत नसते दादा. फोन नंबर नाही असं कोणी कोणाचा देत नाही. सिरियलला कोण आहे त्यांनी कमेंट करा, का मलाच कमेंट दिसत नाहीत पटपट. आज खूप दिवसांनी लाईव्ह घेतल्यामुळं आमचे मंडळी कुणी लाईव्हवर येईना झालेत. लाईव्हवर बोलायचं असतंय, म्हणजे नंबर वगैरे कुणी कोणाचं देत नाही. आम्ही फक्त लाईव्हवर बोलू शकतो. श्री स्वामी समर्थ ताई कुठं गायब झाल्या? स्वाती ताई कुठं गायब झाल्या?
आवाज येत असन, मशीन लावलेली आहे कपड्याची. जरा ती मशीन आता माझ्या आवाज मारायला लागली, काय माहिती का, थोडा थोडा आवाज मारती. खूप दिवस झाला तिला सर्व्हिसिंगच नाही केलेली कदाचित म्हणून, किंवा काय जरी खाली जरी समजा कॉईन वगैरे अडकला असेल तरी सुद्धा आवाज मारते, पण माहीत नाही का मारते, काय माहिती, आवाज मारायला लागली. खरंच गावाकडे जाऊन एवढं समाधान भेटतं की नाही. जरी काम असेल शेतात वगैरे तरी पण जेवण पण एवढं जातं आणि छान वाटतं, मला तर आवडतं. पण आता हे पोरांच्या शिक्षणामुळं काही गोष्टीमुळं नाही जाता येत, हालताच येत नाही. बालाजी दादा पण गायब झालेले आहेत. कारण टायमिंगच चेंज केलेला आहे मी लाईव्हचा, म्हणून सगळी गडबड झालेली. टायमिंगवर घेतली ना लाईव्ह की बरोबर मग सगळे लाईव्हला येतात. आळस आलाय आता, रोज झोपत असते मी थोडं या टायमाला. कसं येऊन जरा घरातला पसारा वगैरे होता, गावाकडनं आले होते जरा आवरलं, असंच फेकून सगळं पळालो होतो त्याच्यामुळं. काल गॅसची शेगडी आणली आहे ह्यांनी नवीन परत. ती शेगडी तरी जुनी काढून तशीच ठेवली आहे, त्याचा पण एक व्हिडिओ बनवल मी आवरल्यावर. जॉईन केली रात्री, पण काही व्हिडिओ काढायचं म्हणजे लक्षात सुद्धा नाही. सगळं आवरून झाल्यावर नंतर ह्यांनी जोडली शेगडी. आधीची शेगडी होती माझी, पण त्याचं काय झालं होतं, खूपच ती सारखी सारखी खराब होत होती, सारखी सारखी खराब व्हायची. मग बऱ्याच वेळा रिपेरिंग केली. मग एक जणांच्या आणली होती थोड्या दिवस वापरण्यासाठी. तसा भरणाला एक गेलेला, एवढी भांडी काळ होती की बापरे बापरे, खूपच काळी व्हायची भांडी. म्हटलं जाऊ दे, मग घेतली. आता त्यांनी जाऊन परवा दिवशी घेऊन आले आणि काल जोडली. आई गो, झोप येते. थोडी दुनियाची कामं पडले. चिंचा आणलेल्या आहेत थोड्याशा इथं वापरायसाठी. बऱ्याच जणांना वाटून पण दिल्या, कारण एवढ्या काय करायच्यात म्हटलं. खूप जणांना वाटून दिल्यात आणि आता थोड्याशा आहेत. फोडावं म्हटलं त्याला आणि चिंचुके बाहेर काढावं, म्हणजे काय होतं, कीड लागत नाही. चिंचा फोडायच्या आणि मीठ लावायचं, गोळे करायचे असे गोल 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 त्याचे गोळे करून ठेवून द्यायचं. मग काय होतं ते वर्ष किती वर्ष, म्हणजे मी तर म्हणते ना माझ्या 2 वर्षापूर्वीच्या आहेत त्या, जसे तशाच चिंचा आहेत, अजून खराब होत नाही. फक्त मीठ वापरायचं जास्त आणि एक ना एक चिंचुका काढायचा, अजिबात किडा होत नाही, आळी पडत नाही, काहीच नाही, काहीच नाही. छान होतात, म्हणजे छान राहतात ते, चांगले राहतात. मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा खाली ठेवा, काहीच त्यांनी फरक पडत नाही. संध्याकाळी पण मी घेणार आहे 9 वाजता लाईव्ह. संध्याकाळी या तुम्ही सर्वजण लाईव्हला. काय खूप दिवसाचा गॅप पडलाय, नुकसान माझंच होतंय. बरेच दिवस झाला कुकिंगचा व्हिडिओ पण नाही बनवलेला आहे मी, तर बनवल मी संध्याकाळी.
एवढी हे पण केस पण एवढे गळायला लागले आहेत डोक्याची. तिकडल्या तिकडल्या पाण्याने बघ असे गॅप पडायला लागले केस डोक्यात. चला, आता लाईव्ह बंद करते मी. एक संध्याकाळी घेईल 9 वाजता.